हाय भावा बहिणींना, आलता बघा घरी भाऊ भाऊ बहिणी जेवायला. ते का झालं म्हणजे सकाळी मला मस्त मला आई आका नका म्हणलं, नका म्हणलं होतं तुझं जाऊ कामाला आज. भाऊ बहिणीनं म्हणलं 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 आधीच म्हणलं लय माझं काम बुडलंय. भावा बहिणीनं माझं 6 दिवस बुडलं काम, 6 का 5 दिवस बुडलं बघा. नको म्हणलं ते राहून, म्हणलं व्हायचं काय घरी राहून जातो म्हणलं, तेवढं काय होत्याला म्हणलं पैसे. भावा बहिणीनं सकाळी कामाला गेलो, दुपारी जेव्हा आलतो बघा भावा बहिणींना, तर इथं असाच देगाना तमाशाचा चालला होता. तमाशा तमाशा कसा असतो घरात तसा. भावा बहिणी याला कुठं काम पण नाही, काय मी बघा नाही, नुसता नुसता भांडणं करतोय येऊन पिऊन येऊ. हां, गाड्या फोडतोय, काय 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 करतोय या, काय त्या आकाला शिवाय देतोय, काय आयला शिवाय देतोय, त्यांच्या अंगावर जातोय त्यांना माराय, हाना मारायला. भाऊ बनून राडा सायला मी घर असला मग माझ्या बॅगा होतं येतो मला हाना माराय ते. पण जाऊ दे म्हणतो भावा बनवून, कारण का ते आपल्यापेक्षा मोठा आहे म्हणून मी काय बसतो भावा बहिणींनो, जाऊ दे म्हणतो. पण आता नाही, आता ह्याचं लय झालं भावा बहिणींनो, आता पण ह्याचं लय त्याचं घेतलं कपूर, आता नाही की. असं काही चाललंय काय माहिती, असं काही करतो या दररोज पितो पिऊन आणि कालावा करतो या, हाना माराय उठतो या.
खावायचं का तुला? आणि ह्याला मी किती वेळा सांगितलं तू हायपर होऊ नको, तुझ्या समोर त्याचा जीव जरी गेला ना तरी तू हायपर होऊ नको. मी सांगितलं ती तो तुझं टेन्शन घ्यायला, तुझी काळजी घ्यायला, तू का करते ते?
मरू दे की त्याला, तसा तसा त्याला मरू दे की.
हा?
लेका म्हणून ते त्याला वाटतंय ग, लेका त्याचा.
जर पाणी प्यायचं का?
माझ्या इथं पळतोड करतोय, मला टेन्शन करतोय,
हा नाही, मी तुला काय होऊ देतोय? तुला नाही मी काय होत
आता नाही नाही त्याची गाडी फोडतोय त्या तिथं बघेल की.
माझ्या डोक्यात उडून लागल्या
नाही. मी आहे की इथं, मी नव्हती मी.
म्हातारे दगडी उचलतोय, कुऱ्हाडी घेतोय, माझ्यापाशी येतोय. त्याची काय गरज आहे का मला करायला?
त्याला 12च्या भावात लावीन मी लावायचा म्हणजे माहिती
बाबा बोलून नाचायला जायला बरं का, पण जाऊ द्या म्हणतो आम्ही लेनपणा घेतोय. पण बाबा बोलून जसं आम्ही काय बसतोय ना तसं म्हणजे भांडणं करतोय का हाना माराय काय करतोय.
मी पहिल्यापासून असंच लहानपणा घेतला,
मग पहिल्यापासून लहीनपणा घेऊन लहीनपणा घेऊन ह्याला मांद आलंय, मांद लय छान आहे.
तो पहिल्यापासून मला छळला.
एवढा आकृत फेडणार आहे देवाला जी लोक जी दिलाय ना त्याला कशासाठी दिलाय?
त्याला
ते आकृत फेडाय दिलाय त्याला.
किती खाया पिया त्याला घातलं मी, सोनं केलं तरी नाहीच म्हणत, किती त्याला पैसा पाणी दिला तरी नाहीच म्हणत.
हा? आणि नाही म्हणतो या. हा?
त्यानं मला काय दिलं?
बाबा बनवून आईनं त्याला म्हणजे तेवढं त्याला जपायचं तेवढं आम्हाला जपत नव्हती आई. म्हणायचं जाऊ दे मोठा म्हणजे राजा माझा, राजा माझा. बाबा बनवून राजाने त्याला चांगलं तिला दाखवलंय ना म्हणून राजाने. बाबा असतो आता मोठा म्हणजे मोठा लेका असतो म्हणजे मग त्याला वाटलं तर बाबा बनवून चांगलं ते मला अशी चांगलं जपल, चांगलं माझ्याबरोबर वागल, चांगलं ते मला माझी सेवा कर. पण बाबा बनवून तर तसं ना झालं, हे उलटं केलं, उलटं झालं, समजा उलटं झालं या.
त्याने लय माझं हलाल केलं. स्वामीनं माझ्या पाठीत उभं राहून मला खड्या घोड्याने
बाबा बनवून आतला देव काय फोडतोय आज जाऊन का का काय काय करतोय, ढेगाणं करतोय नुसतं हे.
खड्या घोड्याने मला करावे.
ढेगाणं करतोय, ढेगाणं दारू पिऊन येऊन ढेगाणं करतोय देव.
त्याचं तोंड सुद्धा बघणार नाही ह्याच्याबद्दल.
बाबा बनवून तर गाड्या सापताय थापतो ह्याला सोडलं होतं अकाउंटला, त्याच्या सोडलं होतं अकाउंटला गाड्या सापता भरायला.
करणार सुद्धा नाही.
पण त्यातलं त्यानं काल पैसे त्यानं उडवलं दारू पिऊन नुसतं ढेगाणं करतोय या.
असंच आम्ही अनपाणी खायचो.
हे बी कामाला जायना बाबा बहिणींना, आणि लोक करतात त्याला बी काम द्यायना करू द्या या.
बघलं.
आम्ही
सारखं भांडणं करतो, सारखं भांडणं करतो या.
असंच आम्ही चुरत बसायचं आणि निम्या निम्या रातचं खायचं, आता जेवण झोपायचं.
बाबा बनवून भांडणं करतोय आणि काय करतोय आज जाऊन आतनं लावतोय कडन बसतोय कात भांडणं करून असलं असं करतोय बघा देव.
अगं पण आता तुला सांगते, आला त्याला कोणी काय बोललं होतं कोण सुद्धा. त्या पिंकीला बी काय म्हणतो, चल चल नगरला जायचंय नगर. बरं आता तिला समजून तिला कळते की आपली नणंद नाही बाबा तिथं कशाला त्यांच्या डोक्यात. ती काय म्हणली, काय म्हणली ती नको म्हणली का नाही, तिला बी शिव्या देतोय. काय ह्याचा संबंध सांग बरं? तू रोज दारू पिऊन काय कोण ह्याचा त्रास काढायला मोकळा आहे का?
हा त्याचा काढा तारस.
आणि या पोरीला शिव्या देतोय. जन्म दिलेली लेक माती आहे की त्याची नांदायला जाईल लोकांच्या घरी.
बाबाला काय कळत नाही पोर ही म्हणजे स्वतःच्या लेकीला ते शेव देतोय म्हणलं आज कसल्याला म्हणावा त्याला, माणूस त्याला म्हणावा माणूस.
दारू उतरली की गुपाली मांजर होतोय. आणि आता हे दिवस बी कळा नाही, संध्याकाळी बी कळा नाही, सगळं कळतं त्याला. ती दारू एवढा पेत नाही, तो दारू एवढा पेतच नाही, त्याला सगळं कळतं. पण ती इज्जत काढतोय, इज्जत मुद्दाम करतोय तो.
ते मुद्दाम करतोय, मुद्दाम ते मुद्दाम करतोय, याला चाललंय मुद्दाम ते करतोय. समजा ते तर त्यानं चालवलं थोडं थोडं.
त्याला सगळं कळतं, ती दारू एवढा पेत नाही, पण ती बिना कामाचा त्रास कशामुळे देतोय? अरे इतका ही कपटा रावण.
हांड फोडतोय, भांडी फोडतोय, देवा फोडतोय, आगाव धावतोय, लय त्या त्याला चाललंय या.
आणि रोज तुला सांगते शेलका खातोय, काय म्हणतोय लोकांना आणि बायको ते बायकोला बी सांग भात खातोय म्हणतोय भात.
भात खातोय, भात खातो सांगतोय बाहेर.
हा
ह्यांना काय माहित आहे का माणसांना ते काय खातोय ते घरात देव?
कुठला रात्री ते रात्री किलोभर मटणात त्याने बिर्याणी करून खाल्लेले म्हणतोय भात खातोय मी.
हा हा
हा
भात खातोय वारगडे.
बाबा बहिणीनं का मी काय म्हणजे 5-6 दिवसात मी कामाला गेलतो, मला तरी मला आका मला म्हणले होतं तू नका जाऊ हवे कामाला, बघू म्हणलं परत त्याला डबा बिबा म्हणजे आता सकाळी काय नव्हतं, उपाशी पोट बाबांनो काम करतोय मी.
घरात बी काय नव्हतं, उपाशी पोटा लेकरू काम करून आलं या जाऊन. आणि ह्याचा तमाशा बघायला हे साड्या घरी बसतोय भांडणं करत.
आणि असंही का असं करतोय या होतमात करतोय घरी, होतमात होतमात शेवटपर्यंत करेल.
अरे त्याची फेड त्याच्या लेकाच्याच हातनं होणार आहे. त्याने लेक बी एवढा नवस करून मागून घेतलाय ना, त्यानं जी पाप केलेले आहेत ना ह्या आईवर ह्याच्यावर, ती पाप फेडाय घेते आणि ती लेकच त्याची ही फेडणार पाप.
हा एवढं तर एवढं त्याला येणार येणार आहे ना त्याला फेड लय लय फेडणार आहे, लय आत्या करतोय तो. बाबा काय म्हणजे काय झालं का नाही मग घरात काय होऊ द्या, दगड घेतोय आणि घालतोय त्या गाडीवर, गाडी फोडतोय आणि कुठं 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 कोण पैसे काढतोय आणि जातोय नीट करतोय, अजून फोडतोय.
फोडायला फुडली तर फुडली.
हे असं त्यानं लावलं या.
आणि त्याच्या म्हणी त्यानं जे 3,000 रुपये दवाखान्यात घेतले काय दवाखान्यात माझ्याकडं, तर आता बसून काय म्हणतोय की माझ्याकडून 3,000 रुपये सुद्धा घेणार आहे ही आई झपाटी दवाखान्यात मला खर्च करायला द्यायला. म्हणजे ह्याचं म्हणणं काय, पैसे बी नाही तर द्यायचं, तर पैसे मी जिथे लागून ह्याच्याकडून घेईन की पैसे तर त्याला नाही देऊ दे.
बाबा बनून आमच्या प्रश्न पैसे घेतोय घेतोय, लय बोलतो गोड गोड पैसे घेताना आणि पैसे द्यायचं म्हटलं का नाही इतकं भांडणं काढतो का नाही. हे लका लका का सांगायचं तुम्हाला, लय भांडणं काढतो लय, नुसतं काय म्हणजे काय शिवाय देणार, काय बोलणार, काय बी काय बी करतंय, लय आंधळतं लोक आंधळतं लोकांवर येऊन
आंडाळणार लोकांवर. आणि स्वतःकडे असलं की चैन चायनीज अंडी मटन मास तर
चण चांदी मटण मासा आणून खातो घरात, आतनं कडे घालून
आणि तू जेवाय गेला की कडकडा दात खाणार तुझ्या.
दात खातो. हे कधी असं त्याला सवय लागली भावा बहिणींना.
किती सांभाळून तरी तरी मी लईच आज त्याचा आहे ना हा हात, मी त्याला इतकं सांभाळून घेतलंय, मी जाऊ द्या मरू द्या म्हणायचे कशाला ह्याची इज्जत घालवाय, जाऊ द्या राहू द्या जाऊ द्या राहू द्या.
भावा बहिणींनो त्याला हाना मारता काय ना बरं का, पण मी काय म्हणतो भाऊ बहिणी जाऊ द्या असू द्या. हा मोठा भाऊ म्हणतो मग गप बसतोय मी घेतो त्यांना भाऊ बहिणी. हा म्हणतोय मोठा भाऊ देवढं शिव्या हाना मारू द्या, पण एवढं आत्ती बी नाही एकानं करावं बरं का. एवढं एवढं त्याचं घेतं खपून म्हणून काय काय ह्याला काय ह्याला काय ते दिलंय वय कोणी ते करायला चान्स मारायला कोणावी. भाऊ बहीण मी गप बसतोय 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 तरी बी ही काय ते व्हाय ना या. भाऊ बहीण आता मला मगाशी जेव्हा आलतो मी तेव्हा मग आता म्हणलं बाबा जाऊन जेव्हा आपलं माघार जाऊ जावं म्हणलं कामाला. ते मिस्टर बी जेव्हा गेलता भावा बहिणींनो तर मला लवकर या.
मग मी तुला सकाळीच म्हणलं काय होतं यावेळी आपण दळण हे आणू, दळण हे आणू आणि नीट नाटकं करू सध्या आणि म्हणलं आपलं उद्यापासून जा कामाला.
अगं मला माहिती आहे असं होणार आहे घरी. हे असं असं करतो, उत्पात करतो येऊन.
आणि रोज काल म्हातारीनं 500 रुपये दिले, नेलं असतील बायको कुठं.
मुताट पिऊन.
बटाटा आणि मेथीची भाजी आणि तिने आणायला लावल्या ज्वारी ही तिला, तिने म्हणली की ज्वारी ही घेऊन या. राहिलेले पैसे झाला का काम करून.
येताना टाकून आला असेल येताना पिऊन तिथनं धाब्यावनं गजराज.
आणि आता ते तुला सांगते, त्याची गाडी फोडणार फोडणार, तुला ऐक माझं आणि बघ तसं नाही तर ही तू त्याची गाडी फोडणार फोडणार आणि मग तुझी गाडी फोडते का नाही बघ की तू.
त्याला मी सोडतो की त्याला मग मी.
मग तुझ्या गाडीवरती डोळा ते म्हणणार की माझ्याच नावावर आहे की माझं शिबिर खराब केलं ना, असं करू करू ते गाडी फोडणार बघ की तू.
त्याचे फोडतो ते फोडतोय फोडतोय, पण त्याचं फक्त गला गला होते ना गाडीला.
ती
फक्त बघा ते राजा बघ, फक्त बघा ते जिथं राहतोय का. हां.
किती मर्ज आहे तर बघ.
हो दे, माझं काय व्हायचं असेल ती जाऊ दे, मी जेलमध्ये जाऊन तरी बसेल भावा भावा बहिणीनं. फक्त ह्याला काय फक्त झालं ना गाडीला तिथनं पुढं मग ते त्या मी आहे. बाबा साधा रुपया सगळं नाही बरं ते गाडीचा हप्ता हप्ता भरला ते बी भाऊ हप्ता करतोय माझं बी यो जातोय बसतो डाब्यावर येतोय पिऊन आणि भांडणं करतोय या.
350 रुपये घालवलं मग ते बायकोला, तिला काय मला काय म्हणतो हे, तिला बी म्हणतो तुझ्या आईच्या बोच्यातलं घालवलं, मला बी म्हणतो तुझ्या आईच्या बोच्यातलं घालवलं ते पैसे.
हा हे नाही वय आणतो, हा नाही वय आणतो कमवून पैसे देतोय हप्त्याला. बाबा दर आवे हप्ता भर का तुझ्या गाडीचं म्हणून. अगं अरे त्याला म्हणावं लय, त्याला म्हणाव लय नको तू म्हणाव उत्मत करू कोणाव आता म्हणाव लय तू ते म्हणाव तुझं ते होईल.
काय करते? हा. आणि हिला हिला बी मी काय म्हणते की आवला तिचं माहिती पडलंय ना, ती आवला तशीच करणार, त्याचं टेन्शनच घ्यायचं नाही.
हे त्याचा टेन्शन लय घेते या.
डोळा झाकायचं आणि निवांत झोपायचं.
बाबा आणि काय म्हणते बाबा बहिणींना, माझं काय काय माझं काय बी होणार, काय बी होणार हे असलं बोलता या.
मरणारा माणूस कवासी होतो ही भ्या नाही दाखवत.
बे मरायचं म्हणतो बाबा बनवून बेचतंय बी लय लय भेकडा एक नंबरचं हे मराय निघाला. आम्हाला बाब दाखवतोय म्हणाव तू आम्हाला. बाबा बनवून कसं करायचं असं असं होतंय. थोडं कुठं कुठं गेलं बाहेर लगेच घेता जगाना लागतोय मोठा लट भांडणं होते ते या. याला काम ह्याला गड्यावाने गड्या बाबा बनवून याला कामाला जावं ना ह्याला. हा नुसतं बायच्या जेव्हा वास करतोय ह्यो. जे गाडी त्याने फोडली फोडलीच फोडली. फक्त माझ्या ह्यांना फक्त काय माझ्या ह्यांना काय करावं गाड्याला मग ते हान मी आहे. हप्तो कोण हप्तो देते ते कोण ह्याला देत नाही त्याचं तर नवरा बिवरा त्याचा.
मी हप्ता भरतोय मी.
हा.
माझ्या भावा पण माझं कष्ट कष्ट म्हणजे घाम असल्या भाऊ असल्या उन्हात मी कष्ट करून आणतोय पैसा.
किती भूक लागली पोरीला.
सोडतोय हप्त्याला पैसा आला आणि असं करतोय, उत्मात करतोय वय. हा, जाऊन धाब्यावर जाऊन बसतो, धाब्यावनी जाऊन धाब्यावर जाऊन बसतोय वय तू.
बाळाच्या गादीवर नको सांडू. आणि बायकोच्या गळ्यात तर तोडतोय बरं.
हा, विकावं लागेल ना, नाही वय त्याला नको तेवढं विकून त्याला प्यायला. बाबा बनवून बापाने असंच केलं बघा. बापाला बी आम्ही सांगायचो, बाबा असं असं करू नको आबा.
ते नव्हतं पण इतका नव्हता उत्मात करत तो.
नाही नाही, ते नव्हतं एवढं उत्पन्न करत.
तो खाणाऱ्याला खाऊ देत होता, उत्माती नव्हता तो. होता आहे उत्माती बाप.
बाबा आता बापा आता आमच्या बरोबर असलं तर आम्ही बाबा बाबा बहिणींनो आम्ही
नवरा बायकोचं काय वाचल ते व्हायचं, ते दुसऱ्याला नव्हता त्रास देत.
बापानं आम्ही काय बी केलं असतं, पण हे असलं त्याच्या आवलात उतात कटायची त्याच्या आवलात त्याच्या जन्म त्यांना जन्म घेतला त्या पोटी. भाऊ बहिणी मी पण लय ग बसलोय बरं का आतापर्यंत, लय जाऊ द्या जाऊ द्या म्हणलं या. ते मग त्याने मला हाणला मारला त्याने, तरी मी ग बसलोय भावा बहिणींना. पण आता नाही केला का न. आता आता हा आधी ह्याचं होता, आधी ह्याचं होता राज्य, आता नाही की आता नाही, आता नाही ह्याचं राज्य मी चालू देणार. आता बस झालं ह्याचं राज्य चालायचं. ह्याचं लय घेतलं मी खपवून. आणि काय म्हणतो या, माझ्यामुळं माझं वाटोळं झालं, ह्याच्यामुळं माझ्यामुळं ह्याचं वाटोळं झालं या.
किती पैसे घालावं तुला लग्नाला त्यानं, तवा बी पैसे घालवायचं तर राहिलं साईडला.
भांडणं केलं तर भाऊ लग्न टायमाला माझ्या भांडणं भांडणं गेलता करून लग्नाला.
आणि गाडी गेली ह्याच्या आयुषला. आणि काय म्हणतो, लग्नाला गाडी घातली आणि ह्याच्या लग्नासाठी पैसे, आणि गाडी घेते गाडीसाठी पैसे त्यानं गट उचललेला.
आईसला हा, गाडी घ्यायला गाडी घ्यायला ना पैसे उचललं होतं आणि म्हणतोय समजा पैसे गेल्याच्या लग्नाला गेलं तर या.
त्याला वाटतं तोच हुशार आहे. आपण म्हणतो जाऊ द्या, बोललं की आपण भांडणं लागतो ते.
आता नका बसायचं अजिबात. आता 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 ह्याचं लगेच सतत केलं या. आता नाही येत ना पुढं सत करायचं तर बस झालं ह्याचं. दात काय खातोय का काय काय करतोय या, भांडे काय पाडतोय या, लय करतोय या. बाबा ह्याला कळतं का भावा बहिणीनं, आपल्या आई आजारी आहे आता, तसं आपल्या आईला काय होतंय काय नाही होत ते ते राहायला बाजूला भावा बहिणीनं.
तू घे उद्या का अजून काहीतरी वाढवून. म्हणलं उद्या वाढवून घे काहीतरी. ते त्याच्या बाळाची काय गादी अशी केली तर तिकडे देऊन ये.
येतोय पिवून की लगे हाना मारे बायानं, आगाव धाव धाव जातोय बायांच्या. असला गड्या येऊ गडी.
बाबा बनव, आता मला टाईम झाला झाला कामाला जायचा. आता तर यांचा पण मला येईल ते मिस्त्रीचा जाऊन तेवढं का थोडं काम राहिलं ते येतो करून माघार बाबा बहिणींना.